नगर न्यूज ट्वेंटी फोर प्रतिबिंब जनमानसांचे अहमदनगर जिल्हा मराठा समाजसेवा मंडळ होतकोरू आणि गुणवंत विद्यार्थ्यांच्या पाठीशी अनिल शिंदे दहावीत पंच्याण्णव टक्क्यांपेक्षा अधिक गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव तर राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान अहमदनगर जिल्हा मराठा समाजसेवा मंडळाचा उपक्रम अहमदनगर जिल्हा मराठा समाजसेवा मंडळ समाजातील होतकरू आणि गुणवंत विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देऊन त्यांच्या पाठीशी उभे आहे आजचे विद्यार्थी भविष्यातील समाजाचे व देशाचे भवितव्य असून त्यांना दिशा देण्याचे काम संस्थेच्या माध्यमातून केले जात आहे पुढच्या वर्षी नव्वद टक्क्यांचा निकष लावून कला क्रीडा क्षेत्रातील समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा भव्य सन्मान सोहळा आयोजित करण्याचा मानस संस्थेचे सचिव अनिल शिंदे यांनी व्यक्त केला आहे अहमदनगर जिल्हा मराठा समाजसेवा मंडळाच्या वतीने सन दोन हजार तेवीस चोवीस या शैक्षणिक वर्षातील इयत्ता दहावी बोर्डाच्या परीक्षेत पंच्याण्णव टक्क्यांपेक्षा अधिक गुण मिळवणाऱ्या व राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेतील गुणवंतांचा सन्मान करण्यात आला या सन्मान सोहळ्याप्रसंगी शिंदे बोलत होते रेसिडेन्शियल हायस्कूलचे प्राचार्य विजय कुमार पोकळे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या कार्यक्रमाप्रसंगी संस्थेचे उपाध्यक्ष बाबासाहेब गिरवले रमाकांत गाडे सहसचिव बाळकृष्ण काळे खजिनदार विनायक गरड संचालक बाळासाहेब जगताप आसाराम कावरे क्रीडा शिक्षक सुधाकर सुंभे प्राध्यापक रंगनाथ सुंभे आदींसह पालक आणि गुणवंत विद्यार्थी उपस्थित होते या ठिकाणी आम्ही मराठा समाजसेवा मंडळाच्या वतीने पंच्याण्णव टक्क्याच्या जे विद्यार्थ्यांनी गुण मिळवले आणि काही यामध्ये खेळ खेळाडू देखील यामध्ये त्यांनी जे आपली कारकिर्दी या ठिकाणी कमवलेली आहे त्यांना देखील आम्ही समाजाच्या वतीने एक काहीतरी आपण ऋण लागतो म्हणून त्यांना पूर्ण फुलाची पाकळी म्हणून आम्ही त्यांना या ठिकाणी या ठिकाणी ठिकाणी आम्ही त्या त्यांना एक थोडक्या स्वरूपात असे काही आम्ही त्यांना बक्षीस देणार आहोत की जेणेकरून यावेळेस आम्ही मागच्या वेळेस एकवीस विद्यार्थ्यांचा गुणगौरव केला होता यावेळेस देखील एकवीस विद्यार्थी आहे परंतु पंच्याण्णव टक्क्याच्या पुढं आपण जे ठेवलेलं सर निकष तो पुढच्या वे वेळेस येणार नव्वद पासून ठेवा म्हणजे जेणेकरून समाजाचे विद्यार्थी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी येतील आणि त्यांना देखील आपल्या मराठा समाजसेवा मंडळाच्या वतीने देखील ते दे, देखील त्यांचा या ठिकाणी मान सन्मान केला जाईल आणि आज या ठिकाणी आपले अध्यक्ष म्हणून आपल्याला पोकळे सर लाभलेले आहेत मी त्यांचं देखील आपल्या समाजाच्या वतीने मनपूर्वक त्यांचं आभार मानतो कारण की त्यांनी आपल्याला वेळात वेळ काढून या ठिकाणी त्यांचं बहुमूल्य वेळ या ठिकाणी त्यांनी आपल्याला या कार्यक्रमासाठी दिलं मी पुनशा एकदा त्यांचं त्यांचे आभार मानतो मराठा समाजाच्या वतीने आयोजित केलं आहे मी प्रथमत या आयोजकांना मनपूर्वक धन्यवाद देईल की आपण जो हा उपक्रम हाती घेतलेला आहे हा उपक्रम समाजाच्या दृष्टीने अतिशय स्तुत्य असा हा उपक्रम आहे कारण यातूनच अकॅडमिक म्हणजे पंच्याण्णव टक्क्याच्या पुढे ज्यांना मार्क्स म्हणले त्याच्यामध्ये मुलींचं अभिनंदन केलं पाहिजे आमच्याकडे सुद्धा मुलींचंच प्रथम येण्याचं प्रमाण जास्त आहे त्या पट्टीमध्ये मुलांचं प्रमाण कमी आहे तर त्यांनी सुद्धा याच्यातून बोध घेतला पाहिजे आपल्या मित्रांना आपण सांगितलं पाहिजे की मुली आपल्या बरोबरीपेक्षा पुढे आहेत हा एक उपक्रम जो तुम्ही हाती घेतलेला आहे या उपक्रमाबद्दल मी सर्व पालकांच्या वतीने आपल्या सर्वांना मनपूर्वक धन्यवाद देतो आणि खेळाडूंना मी दहावीमध्ये पंच्याण्णव टक्क्याच्या पुढे मार्क्स मिळवले यांना सांगू इच्छितो की पूर्वी शंभरपैकी पेपर होता तसे तुम्ही शासना आता शासनाच्या नियमानुसार नशी म्हणा कारण वीस मार्च हे शिक्षकांच्या हातात आलेले आहे आणि गव्हर्मेंट म्हणतं सरकार म्हणतं की मुलांच्या आत्महत्या होतात मुलं निराश होतात परंतु एका दृष्टीने ते बरोबर जरी असलं तरी आमच्या शिक्षकांच्या मताने सर ते ुकीच आहे शंभर पैकीच पे पेपर पाहिजे होता कारण याच्यावर पालकांच्या ज्या प्रतिक्रिया येतात की वीस मार्क हे शिक्षकांच्या हातात असतात याचा सपोर्ट शंभर टक्के विद्यार्थ्यांना मिळतो परंतु त्याच्यामध्ये विद्यार्थी त्याचा गैरफायदा घेतात असं आमचं वैयक्तिक मत आहे सर्व गुणवंत विद्यार्थी पालक बंधू आणि भगिनींनो एक दोन दिवसापूर्वी कदम सरांचा मला फोन आला आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे यादी दिली मी त्याकडे ते त्याच्यानंतर मला समजलं की असा असा उपक्रम आहे मराठा सेवा संघाने मग सेवा मंडळाने आयोजित केलेला साहेब अतिशय आनंद वाटला एकोणीसशे पंच्याहत्तर पासून आपण हा उपक्रम राबवत हो। आहोत पण सारख्यांना हे जोडलंय मी इथून पुढे तुमच्या सेवा संघामध्ये सेवा मंडळामध्ये जोडलेला असेल मी पोकळे सरांच्या हाताखाली उपमुख्याध्यापक म्हणूनही काम केलेलं आहे सोळा वर्ष रेसिडेन्सीला काम केलं ना तुमची कृपा आमच्यावर आहे मी आताच म्हणून काम करतोय गेल्या छत्तीस वर्षापासून मी मराठी बी सी शिकवतोय राज्य स्तरावर काम करतोय माझं जवळजवळ पंचवीस हजार वर्षात राज्यभर आहे एमपीएससी चे विद्यार्थी माझ्याकडे येतं पुण्याला दोन अकॅडमीला मी लेक्चर देत होतो अनेक क्लास दोन अधिकारी माझे येतं पण एक आनंद वाटतो मला की आपल्या समाजाचे जर मुलं कुठेतरी एकत्र आले आणि ते दळवीचे असू द्या एमपीएससी चे असू द्या कोणते असू द्या पण त्यांना जर माझ्या विषयाची काही अडचण आली ना मी कधी सांगा मला मराठा सेवा संघ मंडळामार्फत गुणवंत आणि क्रीडा क्षेत्रामध्ये जे गुणवान विद्यार्थी आहेत त्यांचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित माजी नगरसेवक शिंदे साहेब त्याचबरोबर जगताप साहेब गिरवले साहेब कावरे साहेब त्यानंतर गरड साहेब काळे सर सा, मुख्याध्यापक सर नाना गाडे त्याचबरोबर गुणवंत विद्यार्थी विद्यार्थिनी आणि त्यांच्या बरोबर आलेले सर माझ्याकडं पत्र घेऊन आले पत्र पाहिलं की मी थोडस मी त्यांना उल्लेख केला कि व रविवारी थोडस माझं नियोजन असल्यामुळं येण्याची शक्यता कमी आहे परंतु प्रयत्न करतो आणि सकाळी उठल्यानंतर तिकडं जावा का इकडं जावा हा उल्लेख थोडासा म्हणजे विचार माझ्या मनामध्ये सुरू झाला परंतु विचार केला की हा कार्यक्रम आपल्या मराठा सेवा संघाचा आहे म्हणून त्या कार्यक्रमाऐवजी मी या कार्यक्रमाला महत्व दिलं आणि या ठिकाणी राईट अकरा वाजता मी उपस्थित राहिलो आणि खऱ्या अर्थानं सामाजिक कार्य करण्याच्या दृष्टिकोनातून या मंडळाचं म्हणजे आपल्या सर्व मंडळाचं जे काम चालू आहे खरोखरच ते चांगल्या प्रकारचं काम आहे आणि सर्वप्रथम मी समाजसेवा मंडळाच्या वतीनं स्वागत करतो आणि साधारणतः एक चाळीस एक वर्षापूर्वी दादा कळमकर यांच्या माध्यमातून आम्ही लोक ह्या समाजसेवा मंडळामध्ये जोडले गेलो ते पंच्याहत्तर सालीचं स्थापन झालेलं समाजसेवा मंडळ होत परंतु आम्ही लोक अनिल शेठ आम्ही बाबासाहेब आपण सगळेजण पंच्याऐंशी सालाच्या आसपास त्या जोडले जातो त्यानंतर दरवर्षी थोड्या थोड्या पद्धतीना कसे काम काम करतो ते अनिल शेट्टी सांगितलेलं आहे आज समाजामध्ये जे मुलं पंच्याण्णव टक्के मार्क मिळाले त्यांना निश्चितच आम्हाला अभिमान आहे परंतु पंच्याण्णव टक्के मार्क मिळून सुद्धा एखादा रिझर्वेशन मधला ब्याण्णव त्र्याण्णववाला पुढे जातो इथे आपल्याला खंत आहे आणि या खंत जे आहे याचा वाचा पाटील यांनी मराठा समाजाच्या माध्यमातून या ठिकाणी आहे प्रतिनिधी निलेश आगरकर नगर न्यूज ट्वेंटी अहमदनगर नगर, नगर न्यूज ट्वेंटी फोर ला सबस्क्राईब करा